घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
वैभववाडी तालुक्यातील लोरे जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार रिद्धी सुतार आणि लोरे पंचायत समिती मतदारसंघाचे उमेदवार सिद्धेश उर्फ बंटी रावराणे यांच्या प्रचारासाठी गडमठ येथील छोटेखानी सभेला ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. मंत्री नितेश राणे यांच्याकडे विकासाचे विजन आहे. जर बंटी रावराणे यांच्या रूपात आपण आपला लोकप्रतिनिधी निवडून दिला तर ते विकासाचे विजन वैभववाडीला मिळेल. बंटी रावराणे मोठ्या मताधिक्याने निवडून आले तर ते सभापती होतील आणि त्यांच्या पात्रतेचा उपयोग तरुण वर्गासोबत सर्वच विकासाच्या कामांसाठी होईल. त्यामुळे मतदारांनी त्यांच्या पाठीशी उभे राहावे, असे आवाहन माजी पंचायत समिती उपसभापती संतोष कानडे यांनी केले. यावेळी कोळपे जिल्हा परिषदचे बिनविरोध सदस्य प्रमोद रावराणे, लोरे सरपंच विलास नावळे, आचरणे माजी सरपंच सुशीलकुमार रावराणे सकपाळ, लोरे जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार रिद्धी सुतार, लोरे पंचायत समिती मतदारसंघाचे उमेदवार सिद्धेश उर्फ बंटी रावराणे आदींसह मान्यवर उपस्थित होते.
सात फेब्रुवारीला जे निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, लोरे जिल्हा परिषदमधून महिलांसाठी राखीव जिल्हा परिषदसाठी राखीव मतदार आहे आणि पंचायत समितीसाठी खुला प्रवर्गातील पंचायत समितीचा उमेदवार आमचे लाडके बंटी रावराणे म्हणजे सिद्धेश रावराणे हे उभे आहेत. आता गडमठ गाव आणि पियाळी गाव मी कायम एकच मानला जातो. मी कधीच गडमठ गावामध्ये तफावत केलेली नाही. याचं कारणच असं आहे की माझ्या वडिलांनी मला सांगून गेले की गडमठ गावाची जी मंडळी आहेत ती सर्व आपल्या पियाळी गाव, फक्त नदीमध्ये असल्यामुळे तुम्ही वैभववाडी तालुक्यात गेला, मी कणकवली तालुक्यात राहिलो. जर नदी नसती तर कदाचित गडमठ हा माझ्या मतदारसंघाला जोडला गेला असता. पण त्या देवाच्या गांगेश्वरच्या मनातच होतं की दोघांना वेगवेगळे ठेवायचे. जरी तसं असलं तरी पण मी काम करत असताना कायम गडमठ गावावरती आमचं लक्ष असतो आणि गडमठ गावाची एक ख्याती आहे, जे कोणाला तालुक्यामध्ये जमत नाही ते गडमठ गाव करून दाखवलं.
आणि म्हणून गडमठ गावाची एक वेगळी ओळख वैभववाडी तालुक्यामध्ये आहे. वैभववाडी तालुक्यामध्ये काम करत असताना गडमठ गावातील जी सगळी प्रामाणिक मंडळी, जी सगळी माणसं आपली सकाळी उठल्यानंतर आपला उदरनिर्वाह करणं, आपलं कामधंदा करणं आणि कामधंदा केल्यानंतर राजकारण विरहित जर कोणता गाव असेल तर तो गडमठ आहे. आणि म्हणून आपण कदाचित मागे राहिलो असं आपल्याला वाटत असेल, म्हणून तुम्हाला आज ही संधी आलेली आहे. या संधीचं सोनं करण्याचं काम तुम्ही करावं सर्वांनी. तुम्हाला एक माहितीसाठी सांगतो, ज्यावेळी तुम्ही मतदान करता तेव्हा तुम्ही असं म्हणता की बाबा सिद्धेश रावराणे यांना आम्ही का निवडून दिलं पाहिजे, रितेश सुतार यांच्या मिसेसला आपण का निवडून दिलं पाहिजे. तर ज्यावेळी आपण भरघोस मताधिक्याने निवडून देतो, तुमचा जो बूथ असतो त्या बूथचं मतदान तिथे टॅली केलं जातं. तुमचं समजा सातशे मतदान झालं, त्यापैकी पाचशे मतदान तुम्ही समर्थनात टाकलात, म्हणजे जो विजयी उमेदवार त्याला टाकलात, आणि उरलेली शंभर मतं तुम्ही विरोधात टाकलात, तर तुमचा अधिकार पोचतो त्यांना बोलण्याचा. आणि म्हणून एकच ठरवायचं, एकच निश्चय करायचा की या वेळेला आपण बाबा कमळ या निशाणीला मतदान करायचं, कारण आपली जी कामं आहेत, तुमच्या बाजूच्या गावचे सरपंच आता बोलले, एक कोटीची कामं माझ्या गावामध्ये या येत्या वर्ष दीड वर्षामध्ये झाले. एक कोटीची कामं ही फार कमी झाली आहेत. तुम्ही अगोदर आला असता तर तुम्हाला कदाचित दहा कोटी पण तुम्ही पास केला असता, कारण तुमच्यात ती पावर आहे. आणि तुम्ही त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला माहितीसाठी सांगतो, माझी मी पण त्या क्षेत्रामध्ये काम करतो आणि आपले जे पालकमंत्री आहेत नितेशजी रावराणे, त्यांचं व्हिजन आहे, त्यांच्याकडे शक्ती आहे. ते मतदारसंघामध्ये, माझ्या मतदारसंघामध्ये काय काय झालं पाहिजे, वेगळ्या पद्धतीचं काय काय झालं पाहिजे, कशी पायाभूत सुविधा लोकांना दिल्या पाहिजेत, रस्ते, पाणी, वीज या गोष्टी होणारच आहेत, पण त्यांच्यामध्ये एक वेगळी पात्रता आहे, एक वेगळी योग्यता आहे. आणि त्या योग्यतेमध्ये प्रत्येक माणसाला काम, प्रत्येक हाताला काम, तरुण वर्ग आहेत, तरुणाला प्रत्येकाला काम दिलं पाहिजे. एक वेगळ्या स्ट्रॅटेजीमध्ये त्यांची सध्याची परिस्थिती आहे आणि त्यांच्यासोबत हे आदरणीय दिलीपराव राणे काम करतायत. सध्या वैभववाडीचं नेतृत्व दिलीपराव राणे करतायत आणि तुमच्या गावाचं नेतृत्व करण्यासाठी तुम्हाला निवडायचं आहे तो त्यांचा चिरंजीव. बघा समीकरण कसं आहे, जर तुम्ही बंटी रावराणे यांना चांगल्या मताधिक्याने निवडून दिला तर तुमचा फायदा सांगतो काय आहे तो. या पंचायत समितीमध्ये सहा पंचायत समिती सदस्य, सहा पंचायत समिती सदस्य आहेत. सहा पैकी तुमचा उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून दिला तर तो सभापती होणार आहे. लक्षात ठेवा, तुमचं समीकरण कसं बदलणार आहे ते बघा, तो सभापती होणार आहे. जर बंटी रावराणे सारखा तरुण जर कार्यकर्ता सभापती झाला तर त्याच्यात आज क्षमता आहे, आज त्याच्यात पात्रता आहे, योग्यता आहे.
तो तुम्ही म्हणाल तसं पाळणार, तुमची कुठचीही कामं तो ठेवणार नाही. मला त्याच्याबद्दल मला गॅरंटी आहे. तुम्ही उद्या म्हणाल संतोष कानडे इथे सरपंचाने सांगितलं तेच मी सांगतो. मी फक्त नदीच्या पलीकडे आहे, तुम्ही सर्वजण सकाळी उठल्यानंतर पियाळीमध्ये येता. त्यामुळे तुम्ही मला विचारलात बाबा काल जे बोलला होता त्याचं काय समीकरण अजून जुळत नाही असं मला सांगितलं तरी त्याला पकडून आणण्याची ताकद माझ्यात आहे. त्यामुळे बंटी रावराणे हा आमचा तरुण वर्ग असला तरी पण त्याला शिकण्याची त्याची योग्यता आहे, पात्रता आहे आणि म्हणून त्याला तुम्ही जास्त मताधिक्याने निवडून द्यायचं त्याचं कारण हे आहे. आता रितेश सुतार गेले अनेक वर्ष काम करतोय, बघितलात तुम्ही, तळागाळातला कार्यकर्ता आहे. त्याने कधीच स्वतःसाठी काय केलं नाही. त्यांनी भरपूर लोक सामान्य माणसांसाठी भरपूर योजना राबवल्या, खूप वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत. आपण ही हे संपल्यानंतर म्हणजे इले निवडणूक झाल्यानंतर बंटी रावराणे आपण एक बैठक घेऊ. बैठक घेतल्यानंतर सगळ्या योजनांचा उहापोह करू. सगळ्या योजना कोणकोणत्या योजना ह्या गावामध्ये लागू होतात त्या प्रत्येक योजना ज्यांनी ज्यांनी तुमच्यासोबत आता काम केलं खांद्याला खांदा लावून त्या प्रत्येक कार्यकर्त्याला काहीतरी आपण देणं लागतो, हे तुम्ही लक्षात ठेवा आणि ते दिलंच पाहिजे. या मताचा मी आहे, कारण आम्ही गेली बत्तीस वर्ष काम करत असताना आम्ही हेच जोपासलं म्हणून लोक आपल्या मागे आहेत. लोक तुम्हाला राणे साहेबांच्या मागे काय तर त्याचं कारणच हे आहे, राणे साहेबांकडे व्हिजन असणारा नेता आहे, त्यांच्याकडे व्हिजन आहे, म्हणजे काम करण्याची क्षमता आहे आणि म्हणून राणे साहेब आपले खासदार आहेत, आपले आदरणीय नितेशजी राणे पालकमंत्री आहेत. उद्या जिल्हा परिषदमध्ये रितेशची मिसेस रिद्धी ती जाणार आहे, पंचायत समितीमध्ये बंटी रावराणे जाणार आहेत. म्हणजे ही साखळी जी आहे ही पूर्ण साखळी ज्यावेळी आपली असेल त्यावेळी कुठेच कामाला आपण कमी पडणार नाही, कुठेच कामाला तुमच्या कमी लागणार नाही. बरेचसे रस्ते बाळा आता मुंबईवर आल्यानंतर धडपडतोय, आमचे बंडा पियाकर बूथ अध्यक्ष म्हणून काम करतायत, सगळीच मंडळी काम करतात. पण तुम्हाला एक काम करताना सांगतो बाळा, तुझं आता इथे आलायस म्हटल्यानंतर तू राणे साहेबांचा पायीक आहेस मला माहिती आहे, पण शंभर टक्के वेळ दे. आपण ज्यावेळी शंभर टक्के वेळ देतो पक्षाला तेव्हा तुमची कामं कुठचीच राहणार नाही, हे मला चांगलं माहिती आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त त्यांच्या मागे राहा. ज्या ज्यावेळी तुम्हाला अडचण निर्माण होईल त्या मला विचारा, आपण तुमच्या बाजूलाच राहतो, फोन करून बोललात तर दोन मिनिटात मी येईल. आणि त्यामुळे गडमड गावाची जी आजची विकासाची प्रक्रिया आहे ही मागे राहिली आहे, त्याला कारण कदाचित हेच असेल की आपण कुठेतरी निर्णय घेतो आणि म्हणून यावेळी आपण गांगेश्वराला स्मरून सर्वांनी एकच निर्णय घेऊया की या येत्या सात फेब्रुवारीच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदसाठी रिद्धी सुतार यांची निशाणी कमळ आणि पंचायत समितीसाठी बंटी रावराणे यांची निशाणी कमळ. आपल्याला दोन मतं द्यायचा अधिकार आहे, जिल्हा परिषदला पण कमळ आणि पंचायत समितीला कमळ. तुम्हाला एक मशीनवरचं बटन दाबल्यानंतर दोन मिनिटं थांबायचं आहे, तिकडनं तो मतदान अधिकारी तुम्हाला सांगेल परत दाबा, त्यावेळी परत बटन कमळ निशाणी समोरच दाबायचं आहे. दोन मतं देऊन आपण या सर्वच दोन्ही उमेदवारांना भरघोस मताधिक्याने विजयी करा. आज दिलीप रावराणे यांची वैभववाडी तालुक्यामध्ये फार मोठी ख्याती आहे आणि जिल्ह्यामध्ये त्यांचं मोठं नाव आहे. जर त्यांनी दिलेला उमेदवार हा चांगल्या मताधिक्याने निवडून आला तर तालुक्याचंच नव्हे कदाचित जिल्ह्याचं पद पण तुमच्याकडे येऊ शकतं. ही एवढी ताकद या माणसामध्ये आहे आणि तुम्ही फक्त त्यांच्यावरती विश्वास ठेवा. विश्वास ठेवल्यानंतर विश्वासात कधीच तडा जाणार नाही याची पूर्ण खात्री मी आपल्याला देतो. म्हणून तुम्हाला सांगतो, आपलं मत फुकट घालवू नका. सध्याची परिस्थिती फार वेगळी आहे. समोर त्या कॅटेगरीचा उमेदवारच नाही. आता जो बंटी समोर जो उमेदवार आहे गेली पंधरा वर्ष काम करतोय, काय काय केलंय मला सांगा. तुम्ही विचारा त्याला की बाबा तू काय केलंस, तू या पदावर बसून काय लोकांना न्याय दिलास, हे विचारण्याची क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून त्या माणसाने आपल्यासाठी काय केलं, मग कशाला परत परत आपण त्याला हे करूया. आपण बगल देऊन एक नवीन तरुण उमदा तुमच्यासमोर नेतृत्व आहे. खरोखर तुमचं विकास होण्याची प्रक्रिया कदाचित सुरू होत असेल असं मला वाटतं. आणि म्हणून गांगेश्वराच्या चरणी प्रार्थना एवढीच करूया की तुम्ही तुम्ही सर्वांनी एक मताने एक दिलाने कमळ निशाणी समोरील बटन दाबून दोन्ही आपल्या जिल्हा परिषदसाठी सुतार मॅडम आणि पंचायत समितीसाठी बंटी रावराणे यांना भरघोस मताधिक्य. परत सांगतो तुम्हाला, गडमड गावचं मताधिक्य हे जास्तीत जास्त ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मताधिक्य हे आपल्या उमेदवारांना झालं पाहिजे. विकासाची प्रक्रिया कशी धावून तुमच्याकडे येते ती बघा. मोहिते साहेब, सर्वांनी जरा चांगली जोर देऊन काम करा. गडमड गावाचा एक वेगळं नाव आहे. आता या निवडणुकीला परत एकदा तुमचं वेगळं असं ठसा उमटून द्या आणि तो तुम्ही द्याल अशी मला आशा व्यक्त करतो. या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, येणाऱ्या सात तारखेला लवकरात लवकर ज्यांना कामाला जायचं आहे त्यांनी सकाळी सात वाजता मतदान करा, कामाला जा. मी नंतर येऊन करेन, नंतर कोण येत नाही, माहितीचं सांगतो. त्यामुळे मतदान करा आणि नंतर कुठेही कामाला जा, कारण तुमचं प्रत्येकाचं मत हे महत्त्वाचं आहे. तुमचं प्रत्येकाचं मत हे विकासाला मत देणार आहे. आणि म्हणून एक एक दिलाने आज सर्व गडमड गावातील सर्वच ग्रामस्थांनी तुम्ही एक दिलाने एक वाक्यताने सर्वांनी ठरवा की कमळ निशाणी समोर बटन दाबून दोन्ही उमेदवारांना विजयी करा. तुमची जी येणारी विकास प्रक्रिया असेल, येणारी विकास कामं असतील, वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, या सर्वांसाठी मी पण त्यांच्यासोबत तुमचा बांधील आहे आणि तुम्हाला ज्या ज्यावेळी मदत लागेल त्या त्यावेळी आपण मदत करण्यासाठी मी तेवढा तत्पर राहील अशी मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.